तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो बाळूकड. काय केले बाळू आज?
अरे जब तक गाव बसा नाही तो भिकारी हाजीर. अरे माल तर होऊन दे ना, लगे निघाला सकाळी.
अरे काय बेटे, सकाळ सकाळ बोलतोस माणसाला.
काय बोला तू आला तसं सकाळ सकाळ.
मी काय मागाय थोडी आलोय.
हा कशाला आलता मग?
अरे मी म्हणलं बघावं तुझं काय चाललंय काय नाही.
हे का तुला माहित नाही का माल चालू असतो म्हणून आपला?
लय दिवस झाला आपली भेट नाही, गाठ नाही.
हा मग ते गाठ नाही म्हणूनच ना मीच येणार होतो तुझ्याकडे आता आज उद्या.
मी म्हणलं आपण जाऊन भेटावा, तू तर काय येईनास,
अरे दोघं बी आलात का?
म्हणून म्हणलं यावा बघावा काय चालू आहे काय नाही.
हम्म.
काय काय केलंय
काय बालुशाही चालू आहे, आज जरा उशीर झाला आम्हाला.
बालुशाही?
हम्म.
आणि दुसरं काय आणखी?
बालुशाही आहे, शेव आहे, चिवडा आहे, गुडू शेव आहे.
नाही नाही, आता मला न्यायला काय सोबत?
तुला न्यायला आता आज कच्चं पीठ आहे.
नाही, काय नाही. कच्चं पीठ.
कच्चं कमून र.
मग काय टाइमच नाही.
काय तयारच नाही अजून काही.
अरे मुद्दाम तुम्ही खोटे करलात का काय रे मला?
नाही बाबा, अजून आज दिसतंय का तुला काही?
पेटीलच नाही बोटी, बघा तिकडे काय पेटील काय नाही काय.
पिटलेलंच नाही ना.
अरे मग पा मी थांबतो ना तवर, पेटवा ना,
हा, दोन घंटे लागते ना तरी.
लागून दोन घंटे.
हा बसा मग तुम्ही, चल.
तवर काय आम्हाला नाश्ता पाण्याची सोय?
चहा बी सांगतो ना, का जेवायचे?
थोडा नाश्ताच केला असता ना,
ओली जाऊ ये. ठीक आहे, चहा सांगतो ना, ब्रेड आणायला लावतो तिकडून.
थोडा थोडा नाश्ताच केला असता. ब्रेड, हा तसले गव्हाचे ब्राऊन ब्रेड सांग, ब्राऊन.
हा ब्राऊन आणू, ग्रीन आणू, काय आणू, कसले असतात तसले आणू, पण आणू ना.
मला ते साधे ब्रेड जमत नाहीत ना, साधे ब्रेड जमत नाहीत मला.
हम्म
किती?
नऊ किलो आहे.
नऊ किलो?
हम्म.
हा, पैसे नाही त्याचे,
किती आहेत पैसे? नाही आहेत का? फुकट आहे काय मग?
फुकट आहे.
हो जनसेवा आहे ती.
जनसेवा आहे ते.
अतिशय जनसेवा.
हम्म.
अरे जरा आमची बी सेवा करा ना थोडी.
है क्या कुछ कचरा में
केली सेवा.
काय सेवा करता?
ते बघा ना, गॉगल आणला ना सरकारी दवाखान्यात.
है का?
अहो आले वा सकाळ सकाळ पैसे. नऊ किलोचे किती आहेत पैसे?
काय घेते तेवढे पहिले
हा हा,
पन्नास रुपये.
पचास आहे ना, दे ना उसको.
दे ना. हॅलो.
ये सकाळ सकाळ पहिले पचास दे.
हा नाश्ता करा बाप लेक दोघं जाऊन नाश्ता करायचा का?
हा,
अरे चाळीस दिलेत.
हा, जाऊ दे, जाऊ दे. नव्वद मध्ये, हा नव्वद मध्ये नाश्ता होतोय ना.
जमलं ना. दोन नाश्ते होतेत ना.
दोन नाश्ते काय त्यात नेमकं?
हा, दोन नाश्ते. हे जिलेबी.
बरं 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 बरं.
राहिलेलं मटेरियल खराब आहे,
काय करायचं?
माश्याला त्याला नेतेत ना.
नव्वदमध्ये मग भागन का माझं?
भागत आहे ना अजून काय खातो, नाश्ता होत नाही का नव्वद रुपयामध्ये?
सत्तर रुपयाचा नाश्ता आणि वीस रुपये समजा शिवाय.
चहा आणि हे ते भागत आहे ना
हो भागत आहे, भागत आहे. ओके. आणि हे का होईन रे?
मग.
झालं की मला फोन करतो का मग?
दो दोन घंटे लागतील मग ह्याला, दोन
बरं बरं बरं. झालं काय कर, मला फोन कर, मी लगेच येतो मग.
जमतंय लगेच.
नाही रे, लय लोक म्हणले ते ना बाळूचा व्हिडिओ आहे ना, बाळूचा व्हिडिओ आहे ना, म्हणून म्हणलं आज बाळूचा व्हिडिओच काढावा.
हे काय चालू केली, काय पेटवली भट्टी.
तेव्हा की तुझ्यामुळे लवकर पेटवायला सुरू केली.
भट्टी पेटलेली आणि मस्तपैकी आज ग- असली ही जी हे बालुशाही ह्याचा आस्वाद घेणार आहेत आपण. इथं बसून गरम गरम खाणार आहेत. झाली की फोन कर, मी येतो. हां हो ना, झालं.
कच्ची रे ती अजून. झाल्यावर करतो ना तुला फोन.
चला चला चला, जाऊ का मग?
हो.
आणि जर कोणाला पार्सल पाहिजे असली तर सांगा, पार्सल पाठवू आम्ही. आता पार्सलची सुविधा उपलब्ध करून दिली बाळू लवकरात लवकर.
हम्म.
मला वाटतं सोमवार मंगळवारपासून आम्ही पार्सलची सुविधा ही ऑल महाराष्ट्रामध्ये चालू करणार आहेत.
चालू करू.
जर कोणाला पाहिजे असेल तर सांगू सांगा.
हम्म.
आता जे खराब होणार ना होणार नाही मटेरियल तेच पाठवणार आम्ही, जसं की गुढी शेव, बालुशाही बालुशाही खराब होत नाही लवकर.
हम्म. नाही होत.
बालुशाही, चिवडा, शेव ह्या गोष्टी खराब होत नाहीत.
शेव.
ते आम्ही तुम्हाला पार्सल महाराष्ट्रात पाठवून देऊ आणि कॅश ऑन डिलिव्हरी नाही नाही होणार. अगोदर तुम्हाला पैसे टाकावं लागतील, त्यानंतर आम्ही तुम्हाला पाठवून देऊ. चलो, thank you.
Thank you, okay.
Okay.